अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना व्यावहारिक ज्ञान आत्मसात करता यावे यासाठी कोपरगाव शहरातील मौलाना मुनीर अहमद उर्दू हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुलांमध्ये मोठा उत्साह पाहावयास मिळाला आहे. आजच्या स्पर्धात्मक जगात मुलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांना मानसिक विकास होणं तितकंच आवश्यक आहे. याच उद्देशाने शाळांमध्ये बाल आनंद मेळावा हा विशेष उपक्रम राबवला जात आहे, जिथे मुलांना त्यांच्या आवडीच्या गोष्टींमध्ये रमण्याची संधी मिळत आहे. मौलाना मुनीर अहमद उर्दू हायस्कूलमधील या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध वस्तू, खाऊ पदार्थांचे स्टॉल, दुकान थाटत आपापल्या पदार्थांची विक्री केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व स्थानिक नागरिकांनी चिमुकल्यांनी थाटलेल्या दुकानातून वस्तूची खरेदी करत त्यांना प्रोत्साहन दिले आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होताना मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आम्हाला आमच्या आवडीच्या गोष्टी करायला मिळाल्या आणि खूप मजा आली, असे मत अनेक विद्यार्थ्यांनी व्यक्त केले आहे. बाल आनंद मेळावा उपक्रम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे मुलांचे आत्मविश्वास आणि सर्जनशीलता वाढीस लागते, असे मत शाळेचे मुख्याध्यापक यांनी व्यक्त केले आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.